नमस्कार, मी ॲडव्होकेट नवनाथ भुजंग कड. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या बळावर आणि सर्वांच्या सहकार्यानं मी काळूस पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. अखंड हिंदुस्थानाचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेली आपली भूमी, त्याचप्रमाणे शौर्याचं प्रतीक ज्यांना सांगितलं जातं असे छत्रपती संभाजी महाराज, स्वातंत्र्य लढ्यामुळे ज्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं असे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, ज्यांचं महाभारतामध्ये उदाहरण दिलं जातं असे चक्रेश्वराची चाकणभूमी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकोबाराय सर्वांच्या सानिध्यामधून आपल्या या भूमीमध्ये मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून काळूस पंचायत समिती गण, ज्याच्यामध्ये काळेश्वरापासून ते राणाई माता जी वडगाव पाटोळेपर्यंत मग सगळे देवस्थानं जे आहेत, मग संतोषनगरमधील भैरवनाथ मंदिर, वाकी बुद्रुकमधील ग्रामदैवत भैरवनाथ, काळेश्वर मंदिर, संगमेश्वर मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, शिरोलीमधील जागृत असलेलं जाकमाता मंदिर, चांडोलीमधील विठ्ठल रुक्माई मंदिर, गणेश मंदिर आणि त्यानंतर वडगाव पाटोळेमधील शिरसाई माता, बानाई माता यांच्या माध्यमातून या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादावर मी उद्याच्या काळामध्ये हे काळूस पंचायत समिती गणातील सर्वांगीण विकासासाठी आपल्यातीलच एक स्थानिक, एक शेतकरी कुटुंबातील घटक या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये ही निवडणूक लढवत आहे. तर पाहायला गेलं तर आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा. पण याच्या पलीकडे आज आपण पाहतोय की काळ बदलतोय, जग बदलतोय आणि याच्या माध्यमातून तुमच्या आरोग्य आणि शिक्षण याच्या सुविधेमध्ये बदल झाला पाहिजे, स्वच्छतेमध्ये बदल झाला पाहिजे. आपण आरोग्यासारख्या क्षेत्रामध्ये पाहतोय की माणूस जर आजारी पडला तर त्याच्या आयुष्याची सर्व जमापुंजी ही त्या आरोग्यासारख्या शिक्षणावर खर्च होते, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. म्हणून माझा प्राधान्य आणि अग्रक्रम असा असणार आहे, उद्याच्या काळामध्ये जेव्हा मला आपण सर्वजण त्या ठिकाणी काम करण्याची संधी द्याल तर नक्कीच या सगळ्यांसाठी एक आरोग्य विमा, सगळ्यांसाठी योग्य त्या आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं हे माझं आद्य कर्तव्य मी समजेन. तसेच आपण पाहतो की शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी करण्या करता येण्यासारख्या आहे. मी दोन हजार बारा साली जागृती यात्राच्या माध्यमातून देशभरातील चौदा राज्यांमध्ये फिरून आलो. तर त्या ठिकाणी मी ग्रामीण विकासामध्ये अनेक कामं पाहिली की ड्रेनेजची व्यवस्था कशी असायला हवी. मी तामिळनाडूमधील कोडाईकनाल या ठिकाणी गेलो होतो, तर त्या ठिकाणी ची ड्रेनेजची व्यवस्था पाहिली, त्या ठिकाणी शेतीसाठी असलेली सिंचन व्यवस्था पाहिली. अशा विविध संकल्पना माझ्या मनामध्ये आहे, त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आणि आपल्या सर्वांना त्या दाखवून देण्यासाठी कृतीच्या माध्यमातून आपण मला संधी द्यावी. आज आपण पाहिलं गेलं तर युवकांच्या बाबतीमध्ये युवकांना रोजगार प्राप्त आला आहे. आपल्या आपण आजूबाजूला पाहतो की मोठ्या प्रमाणात एम I D सीचं क्षेत्र वाढतंय, आपल्याकडे आता एम I D सीचा सहावा टप्पा येतोय. तर याच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार उपलब्ध करून देणं हे माझा अग्रक्रम उद्याच्या काळामध्ये असणार आहे. आपल्या सर्वांची भूमिका, आपल्या प्रत्येकातल्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंतची प्रत्येकाची भूमिका पंचायत समितीच्या सभागृहामध्ये मांडण्यासाठी मी आपल्या सर्वांसाठी कायम तत्पर असेल, ही माझी उद्याच्या काळामध्ये भूमिका असणार आहे. पण तसं पाहायला गेलं तर स्मार्ट शहरं पाहिली, आता स्मार्ट विलेजेसकडे आपण जातोय, तर स्मार्ट विलेजच्या करण्याच्या अनुषंगानं प्रत्येक गावामधील आपण पाहतोय की वेगवेगळ्या गोष्टी असतील, वाचनालय असतील, विद्यार्थ्यांसाठी संस्कार शिबिर असतील, त्याचबरोबर आपण स्पर्धा परीक्षा केंद्र, आज एम पी एस सी आणि यू पी एस सीचे अनेक गोष्टी त्याच्या माध्यमातून वर्ग एक, वर्ग दोनच्या किंवा अन्य स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा अनेक एन डी आर एफच्या असतील, या अशा अनेक स्टाफ सिलेक्शन बोर्डच्या असतील किंवा अन्य भरती याच्या पोलीस भरती असेल, यासाठी मार्गदर्शन केंद्र मध्यवर्ती आपल्या काळूस पंचायत समिती गणातील सेंटरच्या ठिकाणी एक मध्यवर्ती सेंटर उभारण्याचा माझा मानस आहे. पण त्यासाठी साथ हवी आहे आपल्या सर्वांची. आपण सर्वांनी साथ दिली तर मी नक्कीच माझ्या मनामधील असलेल्या काही सुप्त बाबी आहेत, शिक्षणाबाबतीत असेल, आरोग्य असेल, युवकांचं रोजगार असेल, माता भगिनींसाठी असेल आणि अजून एक म्हणजे महिलांचं सबलीकरण. आज मी प्रचाराच्या निमित्तानं काळूसच्या संगमेश्वरापासून तर वडगाव पाटोळेपर्यंतच्या गावापर्यंत गेलो तर तेथील प्रत्येक अंगणवाडी असेल, त्या प्रत्येक गावातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी मला उद्याच्या काळामध्ये काम करायचं आहे. तर आपल्या सर्वांनी साथ द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. मी स्वतः कायद्याचा पदवीधर असून देशातील नामांकित असलेल्या I L S विधी महाविद्यालयामधून लॉ पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर मी आपल्या मायभूमीमध्ये राजगुरुनगर येथे वकिली करत असताना अनेक शेतकऱ्यांना उपयोगी होतील अशी कामं कायम करत आलेलो आहे. त्यामध्ये मग पुणे नाशिक महामार्ग असेल किंवा आपल्या परिसरामधून गेलेली पुणे नाशिक रेल्वे असेल, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वाजवी दर मिळवून देणं ह्या माझ्या आंतरिक प्रेरणेनं, आंतरिक भावनेनं लोकांसाठी मदत केली, लोकांना योग्य तो मोबदला मिळवून दिला, लोकांना अडीअडचणी कायद्याच्या बाबतीमध्ये समजून सांगितल्या. उद्याच्या काळामध्येही आपल्या काळूस पंचायत समिती गणेमधील शेतकऱ्यांना किंवा अधिक कोणी पीडितांना कसल्या प्रकारच्या कायदेशीर अडचणी असतील तर त्या बाबतीमध्ये मी सोडवण्यासाठी कायम अग्रभागी असेल. आता आपण पाहायला गेलं तर स्वातंत्र्य लढ्यापासून शेतकऱ्या स्वातंत्र्य लढ्यापासून शेतकऱ्यांचा आणि वकिलांचा सहभाग स्वातंत्र्य लढ्यात कायम राहिलेला आहे. तर मी या माध्यमातून वकिली करत आपल्याबरोबर समाजकारणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी जोडण्याचा माझा मानस आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले औद्योगिकरण होते, मग ते कामगारांचे प्रश्न असेल तेवढे सोडवण्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांच्या माध्यमातून कायम पुढे असेल. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, अन्य कुणाचे प्रश्न असतील तर त्या सोडवण्यासाठी एक कायद्याचा अभ्यासक म्हणून आपली भूमिका योग्य त्या सभागृहामध्ये, मग उद्याच्या काळामध्ये पंचायत समितीच्या दालनामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी.